पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन चंद्रपूर यांच्या आदेशान्वये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांना दिले. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक महेश कोंडावार सागुशा चंद्रपूर यांनी पथके नेमून त्यांना अवैध धंद्यावर कारवाई करण्याचे निर्देश दिले. अवैधरित्या कत्तलीकरता वाहतूक करून तेलंगणा राज्यात नेणार आहेत अशा खबरेवरून स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर येथील पथकाने मौजा हिरापूर शेत शिवारात धाड मारून पाहणी केली असता सदर शेत शिवारामध्ये आयसर ट्रक, अशोक लेलँड कंपनीचा ट्रक, टाटा कंपनीचा पिकअप असे एकूण 7 वाहने थांबून दिसली. सदर वाहनांची पाहणी केली. सदर 7 वाहनांमधील एकूण 150 जनावरे व वाहने किंमत एकूण रुपये 1 कोटी 30 लाख रुपयांचा माल जप्त करण्यात आला असून सदर गुन्ह्यातील एकूण 15 आरोपींना घटनास्थळावरून ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन गडचांदूर येथे गुन्हा नोंद करण्यात आलाय. ताब्यातील आरोपींना पुढील तपासाकामी पोलीस स्टेशन गडचांदूर यांच्या ताब्यात देण्यात आले. तसेच वाहनांमधील गोवंशांना नगरपालिका राजुरा कोंडवाड्यात जमा करण्यात आले.